सरसेनापती उमाबाई दाभाडे यांनी सतराशे दहामध्ये नाशिकजवळील सप्तशृंगी देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी टेकडीवर जवळपास चारशे सत्तर पायऱ्या बांधल्याची नोंद आढळते. अल्पवयीन मुलगा यशवंतराव दाभाडे यांच्या सरसेनापती पदाचा योग्य तो वापर करून सरसेनापती उमाबाई दाभाडे यांनीही मराठा साम्राज्याच्या वाढीस हातभार लावला. अठ्ठावीस नोव्हेंबर सतराशे त्रेपन्न रोजी सरसेनापती उमाबाई दाभाडे यांचे पुण्यामध्ये निधन झाले. सरसेनापती उमाबाई दाभाडे यांचेही समाधीस्थळ याच ठिकाणी आहे. समोर आपल्याला उमाबाई दाभाडे यांचे समाधीस्थळ दिसत आहे.